Hi hello नमस्कार, मी सुषमा स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपली Normal delivery व्हावी यासाठी काही व्यायाम मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. आता प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की आपली डिलिव्हरी ही नॉर्मल व्हावी, पण त्याच्यासाठी व्यायाम करणं हे भरपूर गरजेचं असतं, कारण का आपलं शरीर जेवढं फ्लेक्झिबल असेल तेवढं त्या स्त्रियांसाठी चांगलं असतं. त्यामुळे गरोदरपणात सुरुवातीला होणारा त्रास जरा कमी झाला की प्रत्येक गरोदर स्त्रीने, महिलेने डॉक्टरांच्या मदतीने काही व्यायाम नियमितपणे केले पाहिजेत. तर कोणतीही एक्सरसाइज सुरू करताना आधी हलकी एक्सरसाइज करायची, मग तुम्ही ब्रीदिंग एक्सरसाइजसुद्धा करू शकता, म्हणजे श्वसनाचे व्यायाम. शेवटच्या महिन्यात अनेक महिलांना श्वास घ्यायला फार त्रास होतो, तसेच रक्तदाब वाढणे, हृदयाचे ठोके वाढणे अशा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. परंतु यासाठी आपण नियमितपणे श्वसनाचे व्यायाम करत राहिल्यास शेवटच्या तिमाहीमध्ये आपल्याला आपली आणि बाळाची तब्येत चांगली राखण्यास आणि बाळाची वाढ योग्य होण्यास मदत मिळेल. चला, एक हलकी एक्सरसाइज झाल्यानंतर आता आपण डीप स्क्वॅट्स एक्सरसाइज करतोय. तर त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला ब्रीदिंग एक्सरसाइज करायची आहे. म्हणजे जसं आपण इंडियन टॉयलेटमध्ये बसतो तसं बसायचं, रिलॅक्समध्ये बसायचं आहे आणि दोन्ही हात आपल्या नमस्कार पोझिशनमध्ये घ्यायचे आणि हलका हलका श्वास घेण्याचा प्रयत्न करायचा. पाच सेकंद होल्ड करायचा, नंतर एक्झिट. असं तुम्ही दहा वेळा सुद्धा करू शकता. जर तुम्हाला एक्सरसाइजची सवय असेल तर तुम्ही वीस वेळा सुद्धा ही स्टेप फॉलो करू शकता. आणि जर तुम्हाला बसता येत नसेल तर थोडं रिलॅक्स होऊन पुन्हा ती एक्सरसाइज स्टार्ट करू शकता. तर चला, आता दुसरी एक्सरसाइज आपण बटरफ्लाय एक्सरसाइज पाहणार आहोत. ही एक्सरसाइज एकदम सोपी आणि गरोदरपणामध्ये गर्भवती महिलांसाठी खूप फायदेशीर ठरते. या एक्सरसाइजमुळे Normal delivery होण्यास मदत होईलच आणि यामुळे पोट आणि ॲबडोमेनमध्ये होणारी वेदना दूर करण्यास मदत होते. एवढेच नाही तर आपले हिप्स, मांड्या आणि पेल्विक एरियाचा व्यायाम होतो. यामुळे बटरफ्लाय एक्सरसाइज रेग्युलर करा. अगदी सुरुवातीपासून जरी तुम्ही केले तरी एकदम फायदेशीर ठरणारी आहे. सुरुवातीला तुम्ही थोड्या थोड्या स्टेप फॉलो करू शकता आणि नंतर रेग्युलर नवव्या महिन्यापर्यंत दोनशे स्टेप या बटरफ्लाय एक्सरसाइजच्या करायच्या. खूप सोपी एक्सरसाइज आहे. कधी जर कंटाळा आला तर फक्त ही एक्सरसाइज सुद्धा तुम्ही करू शकता. तर चला, आता आपण पुढची एक्सरसाइज पाहूया. डक वॉक ही सुद्धा एक्सरसाइज नॉर्मल डिलिव्हरीसाठी भरपूर फायदेमंद आहे. तर तुम्हाला ही एक्सरसाइज करायचा कंटाळा येत असेल तर तुम्ही ज्यावेळेस कचरा काढता घरातून त्यावेळेस या पोझिशनमध्ये बसून तुम्ही कचरा काढू शकता. त्याच्यामध्ये आपले ही एक्सरसाइज होऊन जाते.
आणि ही सुद्धा एक्सरसाइज तुम्ही नवव्या महिन्यामध्ये करायला स्टार्ट करा. सुरुवातीला अगदी थोडीशी केली तरी चालेल, पण नवव्या महिन्यामध्ये डिलिव्हरी होत तोपर्यंत ही एक्सरसाइज करा. आणि ह्या सुद्धा स्टेप तुम्हा तुमच्या शरीराला झेपतील तशा त्या पद्धतीने करत जा. तर ह्या एक्सरसाइजमुळे काय होतं तर Normal delivery होण्यास मदत होतेच आणि पेल्विक फ्लोर स्नायू सक्रिय होण्यास मदत होते. चला आता पुढची एक्सरसाइज हाफ सिटिंग एक्सरसाइज. तर स्टँडिंग पोझिशनमध्ये ही एक्सरसाइज आहे आणि ह्या एक्सरसाइजमध्ये मी जसं दाखवते त्या स्टेप तुम्हाला फॉलो करायच्या आहेत. दोन्ही पाय सेपरेट करायचे आणि त्याच्यानंतर हिप आपलं खालच्या लेवलला घेऊन जायचं, म्हणजे जितकं आपल्याला पॉसिबल आहे तितकं तुम्ही नेऊ शकता, पण प्रेग्नन्सीमध्ये जास्त नाही नेलं तरी चालेल. तुमच्या शरीराला झेपेल त्या पद्धतीने तुम्ही करा. तर ही एक्सरसाइज तुम्ही चौथ्या महिन्यापासून सुद्धा स्टार्ट करू शकता. आणि ह्या एक्सरसाइजच्या स्टेप सुरुवातीला तुम्ही पंधरा वीस तुम्हाला जशा झेपतील त्या पद्धतीने तुम्ही करत जा. आता एक हेवी एक्सरसाइज झाल्यानंतर थोडासा थकवा दूर करण्यासाठी हलकी एक्सरसाइज करायची. तर ही सुद्धा स्टेप तुम्ही फॉलो करू शकता. आता हाफ स्टँडिंग पोझिशनमध्येच आपल्याला थोडीशी वेगळी एक्सरसाइज करायची आहे. तर आधी तुम्ही पाहिलं असेल तीन वेळा मी डाऊन होत होते आणि नंतर अप. तर आता एकच वेळा आपल्याला डाऊन व्हायचं आहे आणि अप व्हायचं आहे. तर हे सुद्धा स्टेप तुम्हाला झेपतील त्या पद्धतीने तुम्ही करत जा. आणि ही एक्सरसाइज मी मगाशी सांगितलं की चौथ्या महिन्यापासून स्टार्ट करा अगदी नवव्या महिन्यापर्यंत, आणि स्टेप जरी तुम्ही पुढे वाढवलात तरी चालेल. आता तुम्ही पाहिलंच असेल दोन्ही पाय मी वेगळे केलेत, सेपरेट केलेत आणि नमस्कार पोझिशनमध्ये सुद्धा करू शकता. आपल्या बेबी बमला पकडून सुद्धा तुम्ही करू शकता किंवा आपले दोन्ही हात थाईजवरती ठेवून तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. आता स्क्वॅट एक्सरसाइजच मी करते, पण आपल्याला कोणाचा तरी आधार घेऊन सुद्धा तुम्ही हे एक्सरसाइज करू शकता किंवा मग तुम्ही चेअर घेऊ शकता. चेअरवरती आपले दोन्ही हात ठेवून आपण ही स्क्वॅट एक्सरसाइज करायची आहे. ह्या एक्सरसाइजच्या सुद्धा स्टेप तुम्हाला झेपतील त्याप्रमाणेच करायच्या. सुरुवातीला पंधरा वीस या पद्धतीने तुम्ही करू शकता, कारण का आपला बेबी बम वाढल्यानंतर आपल्याला ही एक्सरसाइज करायला थोडासा थकवा येतो, कारण का ह्या एक्सरसाइजमध्ये आपण पूर्ण हिप खालपर्यंत घेऊन जातोय, म्हणून आपले थाईज भरतात. तर ही एक्सरसाइज करताना सुद्धा थोडीशी काळजी घ्या. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे की एक हेवी एक्सरसाइज केल्यानंतर हलकी एक्सरसाइज करायची. आपला बेबी बम अँटी क्लॉकवाईज हलवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही पाहिलंच असेल ह्या सुद्धा स्टेप तुम्ही पंधरा पंधरा तीस अशा करू शकता.
आता ही थाईज एक्सरसाइज आहे. थाईज आपले रिलॅक्स होण्यासाठी स्टँडिंग पोझिशन, तर मी जसं करते त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. ह्याच्याने आपले थाईज रिलॅक्स होतात आणि पेल्विक एरियाचा व्यायाम होतो. नॉर्मल डिलिव्हरीसाठी भरपूर फायदेमंद आहेत ह्या सर्व एक्सरसाइज. तर तुम्ही पाहू शकता ह्या सुद्धा स्टेप तुम्ही सुरुवातीला दहा करू शकता किंवा पंधरा करू शकता, नाहीतर मग एक साईड वीस, एक साईड वीस अशा चाळीस सुद्धा तुम्ही करू शकता. जशा तुम्हाला झेपतील त्याप्रमाणेच आपल्याला करायचे आहेत. चला तर आता पुढची एक्सरसाइज पाहूया, साईड लेग लिफ्टिंग. तर इथे तुम्ही चेअरचा सुद्धा वापर करू शकता, नाहीतर जर विंडो असेल तर विंडोला पकडून सुद्धा तुम्ही सिंगल लेग किंवा दोन्ही लेगचा वापर करून तुम्ही ही एक्सरसाइज करू शकता. नाहीतर मग एक साईडच्या दहा स्टेप, नंतर मग दुसरा लेग त्याच्या दहा स्टेप या पद्धतीने सुद्धा करू शकता. नाहीतर मग मी इथे दाखवते त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही इझिली करू शकता. ही सुद्धा एक्सरसाइज झेपेल त्यानुसार करत जा. जास्त कितीतरी एक्सरसाइज करण्याचा प्रयत्न करू नका. अर्धा तास जरी तुम्ही केलीत तरी चालेल. आता इथे पुढची एक्सरसाइज आपण लेग टॅपिंग. तर ही सुद्धा एक्सरसाइज एकदम सोपी आहे आणि सगळ्या एक्सरसाइज झाल्यानंतर लास्टला जरी ही एक्सरसाइज जरी तुम्ही केलीत तरी फायद्याची आहे. काही नाही, दोन्ही हात पाठी घ्यायचे, दोन्ही पाय लांब करायचे आणि आपले पाय टॅप करत राहायचं. आता पुढची एक्सरसाइज तर ती म्हणजे स्ट्रेचिंग. गरोदरपणात स्ट्रेचिंग करणं हे आई आणि बाळ या दोघांसाठी उपयुक्त असतं. गरोदर आईनं स्ट्रेचिंग केल्यास स्नायूंना आराम मिळतो, पोटातील बाळाचा भार उचलण्यासाठी शरीरात लवचिकपणा येतो. गरोदरपणात गर्भ आईच्या शरीरातून कॅल्शियम आणि पोषण मूल्य घेतो आणि त्याचा परिणाम आईच्या हाडांवरती होत असतो. आईचे हाडं दुखा दुखतात. अशा परिस्थितीत स्ट्रेचिंग करणं भरपूर महत्त्वाचं आहे. चला आता पुढची एक्सरसाइज, तर सिटिंग पोझिशनमध्ये ही एक्सरसाइज आहे, म्हणजे ढोपरांवरती आपल्याला उभं राहायचं आहे आणि अप आणि डाऊन, अप आणि डाऊन. तर ह्या सुद्धा स्टेप तुम्ही दहा ते पंधरा करू शकता, कारण की ह्या स्टेपने आपले पाय भरतात, त्याच्यामुळे झेपेल त्या पद्धतीने तुम्ही करा. आता ही किक एक्सरसाइज आपण करतोय, तर कोणताही पाय तुम्ही बाहेरच्या साईडला घ्यायचा आहे आणि अप डाऊन अप डाऊन. तर ही सुद्धा प्रेग्नन्सीमध्ये एक्सरसाइज करताना थाईज आपले भरले जातात, त्याच्यामुळे सुरुवातीपासून जर तुम्ही करत असाल तर काही प्रॉब्लेम येणार नाही आणि अचानक जर तुम्ही एक्सरसाइज चालू केलीत तर भरपूर त्रास होतो, त्याच्यामुळे स्टेप कमी घ्यायच्या, दहा दहा स्टेप तुम्ही करू शकता.
तर ह्या सर्व एक्सरसाइज होत्या Normal delivery होण्यासाठी. सुरुवातीपासून जर तुम्ही ह्या एक्सरसाइज करत असाल तर त्याचा फायदा नक्कीच होईल. आणि आता जर तुम्हाला नवव्या महिन्यात जर चालू करायच्या असतील तर आत्तापासून सुद्धा तुम्ही चालू करू शकता. आणि लास्ट एक्सरसाइज, एकदम महत्त्वाची एक्सरसाइज, तर ती म्हणजे वॉकिंग. तर आता वॉकिंग मी घरातच करते, कारण का थंडी खूप आहे, त्याच्यामुळे बाहेर जाणं होत नाही. आणि एकदम बेस्ट नॉर्मल डिलिव्हरीसाठी एक्सरसाइज तर ते म्हणजे वॉकिंग नेहमी करायचा. तर आजच्या एक्सरसाइजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.